नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा व बल्याणीत केडीएमसीची तोडक कारवाई. केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्रानं टिटवाळा पूर्व रिजन्सी सर्वम शेजारी सुरू असलेले आरसीसी स्ट्रक्चर निष्कासित करण्यात आले आहेत. तसेच बल्याणी खजूरवाडी येथील पूर्णावस्थेत असलेले चार सदनिकांचे वीट बांधकाम निष्कासित करण्यात आले. तसेच पाच नळ जोडण्या देखील खंडित केल्या. त्यामुळे अनधिकृत बांधकाम विभागाकडून एक आरसीसी स्ट्रक्चर, एकूण चार सदनिका, तीन फाउंडेशन निष्कासित केलेले आहेत. तसेच पाच नळ जोडण्या खंडित केल्या आहेत. सदर कारवाईवेळी अनधिकृत बांधकाम अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक पथकाचे सात कामगार, ठेकेदाराचे दहा कामगार, एक जेसीबी यांच्या सहाय्यानं कारवाई करण्यात आली. तसेच मनपाचे तीन पोलीस कर्मचारी, एम एस एफ चे तीन कर्मचारी उपस्थित होते, अशी माहिती प्रमोद पाटील, सहाय्यक आयुक्त एक अ प्रभाग यांनी टिटवाळा न्यूजला दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.